नाशिक शहरात खुनांच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हेगारी रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करत असताना नाशिकरोड परिसरात पिस्टल, गावठी कट्टे व जिवंत काडतुसे वारंवार सापडत असून या घटना रोखण्यात नाशिकरोड पोलीस स्टेशन सपशेल अपयशी ठरताना दिसत आहे. गेल्या आठवड्याभरात क्राईम ब्रँच युनिट दोनने सलग तीन वेळा कारवाई करून पिस्टल, गावठी कट्टे व जिवंत काडतुसे हस्तगत केली आहेत. म्हणून परिसरातील नागरिकांनी नाशिकरोड पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्न उपस्थित केला आहे. दिनांक पंचवीस मार्च रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट दोनचे विशाल कुवर, समाधान वाजे यांनी सापळा रचून प्रथमेश कसबे वय वर्ष पंचवीस याला पवारवाडी, सुभाष रोड, नाशिकरोड येथून नाशिकरोड रेल्वे स्थानकाच्या परिसरातून ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तल व एक जिवंत काडतूस असा पंचवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याच्या विरोधात अवैध शस्त्र बाळगण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.